महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियनचा, महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक युनियनचा. हम सब एक है, हम सब एक है.
हमारी युनियन हमारी युनियन
हमारी ताकद, हमारी ताकद.
राज्य शासनाने ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी या दोन्ही पदांसाठी आता ग्रामपंचायत अधिकारी हे पदनाम घोषित करून त्याची अंमलबजावणी सुरू केली आहे. यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेली मागणी तडीस गेली आहे. तसेच बऱ्याच वर्षांपासून प्रलंबित असलेली वेतन त्रुटीबाबतची मागणी मान्य करून आता पुढीलप्रमाणे वेतन श्रेणी असणार आहे. ग्रामपंचायत अधिकारी S10, पहिला लाभ विस्तार अधिकारी वेतन श्रेणी S14. तसेच बऱ्याच वर्षांपासून प्रलंबित असलेली वेतन त्रुटीबाबतची मागणी मान्य करून आता पुढीलप्रमाणे वेतन श्रेणी असणार आहे. ग्रामपंचायत अधिकारी S10, पहिला लाभ विस्तार अधिकारी वेतन श्रेणी S14, दुसरा लाभ सहाय्यक गटविकास अधिकारी S15, तिसरा लाभ गटविकास अधिकारी S20 अशी वेतन श्रेणी मंजूर केली आहे. राज्य शासनाच्या या निर्णयाचा महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक संघटना डीएनई 136ने सिंधुदुर्ग जिल्ह्यात आनंदोत्सव साजरा केला. राज्य शासनाच्या निर्णयाबद्दल आनंद व्यक्त करताना कणकवली पंचायत समिती आवारात फटाके फोडून आणि एकमेकांना पेढे भरून जल्लोष करण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन तसेच प्रधान सचिव यांचे आभार मानण्यात आले. ग्रामसेवक संघटनेचे राज्याध्यक्ष संजीव निकम, राज्य सरचिटणीस सुचित घरत यांनी या मागण्यांसाठी घेतलेल्या अथक मेहनतीबद्दल त्यांचेही आभार मानण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक संघटना डीएनई 136 जिल्हा शाखा सिंधुदुर्गचे जिल्हाध्यक्ष प्रशांत वर्दम, कणकवली तालुका अध्यक्ष वैभव धुमाळे, तालुका सचिव वैभव ठाकूर, विस्तार अधिकारी संघटनेचे अध्यक्ष सूर्यकांत वारंग, मंगेश राणे, राजेंद्र सावंत, सूर्यकांत कवटकर, उपाध्यक्ष शशिकांत तांबे, अर्चना लाड, विशाल वरोडेकर, देवेंद्र नलावडे, दयानंद गंगावणे, अशोक गरकल, दत्तात्रय वाडेकर, प्रफुल्ल धुरी, एकनाथ चव्हाण, रेश्मा पालकर, महानंदा वराडकर, वर्षा जाधव, शुभांगी चव्हाण, अर्चना शेट्ये, गिरीश धुमाळे बोडेकर, नितीन भाट, दीपक तेंडुलकर, प्रवीण कुडतरकर, गंगाराम वेंगुर्लेकर, गजानन कोलते, अनिल जाधव, राकेश गोवळकर, ऋतुराज कदम, मोहन माने, युवराज बोराडे, सुरेश केदार, नयना मिठबावकर, संजय तांबे, सिद्धेश गोसावी, सुहास पाटील, तृप्ती पेडणेकर, यशवंत तांबे, अमृता शेट्टी, विशाल वरोडेकर, शुभांगी चव्हाण आदी उपस्थित होते. महाराष्ट्रातील ग्रामसेवकांसाठी आनंदाची गोष्ट म्हणजे त्यांचा आता पदनाम ग्रामपंचायत अधिकारी असं करण्यात आलेलं आहे. राज्य शासनाने हा निर्णय आज आहे तो घेतलेला आहे आणि आपल्यासोबत आहेत सिंधुदुर्ग जिल्हा ग्रामसेवक संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रशांत वर्धन. प्रशांतजी, खूप खूप अभिनंदन. अनेक वर्षांची प्रलंबित असलेली मागणी जी आहे ती मार्गी लागलेली आहे आणि आपणास एक अधिकारी हे पदनाम आता लाभलेलं आहे. काय सांगाल?
महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक संघटना डीएनई 36 मार्फत सन 2019पासून शासनाकडे याबाबत वारंवार पाठपुरावा होत होता. ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी अशी जी आमची दोन पदं होती, त्यामुळे ग्रामसेवकांना पुढील पदोन्नतीसाठी अडचण होत होती. दोन्ही पदे असली तरी कामात कोणताही बदल होत नव्हता. त्यामुळे मागील कित्येक वर्षापासून आम्ही शासन दरबारी यासाठी पाठपुरावा करत होतो की दोन्ही पदं रद्द करून एकच पदनिर्मिती करावी आणि तो ऐतिहासिक दिवस काल ठरला. 23 सप्टेंबर 2024 रोजी शासनाने आमची मागणी मान्य करून एकच पदनिर्मिती केलेली आहे, त्याला नामकरण ग्रामपंचायत अधिकारी असं केलेलं आहे. आणि त्यामध्येच आमची जी मागील कित्येक वर्षाची जी प्रलंबित वेतन त्रुटीचा विषय होता, म्हणजे पाचव्या वेतन आयोगात शिक्षक, तलाठी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक यांची पदोन्नतीचा जो फरक पडला होता तो तसाच सातव्या वेतन आयोगापर्यंत होता आणि ग्रामसेवकांची वेतन त्रुटी ही सतत मागे राहिलेली होती. तोही प्रश्न शासनाने काल आमचा सोडवलेला आहे. यासाठी महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री सन्माननीय श्री एकनाथरावजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ग्रामविकास मंत्री गिरीश भाऊ महाजन साहेब, आमचे प्रधान सचिव ग्रामविकास एकनाथजी डवले साहेब, तसेच जळगावचे आमदार सन्माननीय श्री मंगेशजी चव्हाण साहेब, आमच्या राज्याचे धुरंधर कार्यकर्तृत्व कुशल असे राज्याचे अध्यक्ष सन्माननीय श्री संजीवजी निकम साहेब, सरचिटणीस सुजितजी घरत साहेब, या सर्वांच्या सहकार्यातून आणि अथक प्रयत्नातून आमच्या एकच पद निर्मिती करणे आणि वेतन त्रुटी दूर करणे हे दोन्ही विषय सुटलेले आहेत. यापुढे ग्रामसेवकांना ग्रामपंचायत अधिकारी असं नामकरण झालेलं आहे. त्याचबरोबर ग्रामसेवकाच्या सुरुवातीच्या सेवेपासून त्याला S10, S10 ही वेतनश्रेणी लागू होणार आहे. पहिला लाभ त्यामध्ये त्याला S14, 20 वर्षाचा दुसरा लाभमध्ये S15 जी सहाय्यक गटविकास अधिकारी यांची असणार आहे आणि 30 वर्षाच्या सेवेनंतर त्याला गटविकास अधिकारी यांची वेतनश्रेणी जी आहे S20 ही त्यांना मिळणार आहे. यासाठी ज्या ज्या माझ्या ग्रामसेवक बंधू आणि भगिनींनी अथक प्रयत्न केलेले आहेत, राज्य संघटनेचे सन्माननीय सर्व पदाधिकारी आहेत, तसेच महाराष्ट्र शासनाचे सर्व मंत्री महोदय आहेत, या सर्वांचे मी महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक संघटना डीएनई 36 जिल्हा शाखा सिंधुदुर्गतर्फे हार्दिक आभार मानतो आणि शासनाला विश्वास देतो की यापुढे ग्रामसेवक त्याची पदनिर्मिती आणि वेतन त्रुटी हे दोन्ही विषय पूर्ण झाल्यामुळे यापुढे ग्रामसेवक दुप्पट वेगाने महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाचा विकास करतील असे मी आश्वासन देतो. धन्यवाद.